भरधाव ट्रकनं दुचाकीला दिलेल्या धडकेत पतीचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली. हा अपघात मंगळवार दिनांक 30 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अकलूज पंचवटी येथील तनिष्का बेकरीच्या समोर संत तुकाराम महाराज पालखी महामार्गावर घडला. नरेंद्र कांतीलाल साळुंखे, वय वर्ष 55, राहणार कुर्डुवाडी असं मृताचं नाव आहे. ते कुर्डुवाडी वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष होते. तर त्यांच्या पत्नी संगीता नरेंद्र साळुंखे या गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांचा मुलगा आकाश नरेंद्र साळुंखे यानं दिलेल्या तक्रारीवरून ट्रक चालक रुक्मय्या सुभाष गुत्तेदार, राहणार तवरगारा, तालुका गुलबर्गा, जिल्हा गुलबर्गा याच्या विरोधात अकलूज पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.